तीस वर्षांचं अखंड कर्तव्य, हजारो आठवणी, गुन्हेगारांना धडा शिकवणारी पोलिसी ताकद आणि लोकांशी जुळणारा हसतमुख स्वभाव. मुंबई पोलीस दलात तब्बल तीस वर्षे सेवा बजावल्यानंतर सहाय्यक उपनिरीक्षक मधुकर माने हे अखेर सेवानिवृत्त झाले आहेत. सोळा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी त्यांनी पोलीस दलात रुजू होऊन आयुष्यभर निस्वार्थ सेवा दिली. माने यांनी असंख्य गुन्हेगारांना धडा शिकवला, तर आपल्या गुणी आणि मैत्रीपूर्ण स्वभावामुळे जनतेच्या मनात कायमची जागा मिळवली. मेघवाडी पोलीस ठाण्यात मिल स्पेशल म्हणून कार्यरत असताना त्यांनी प्रचंड जनसंपर्क आणि मित्रपरिवार निर्माण केला. त्यांच्या निरोप समारंभात मेघवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधाकर हुंबे यांनी शुभेच्छा देत, पुढील आयुष्यातील प्रत्येक क्षण आनंदी जावो अशी मंगलकामना व्यक्त केली. जोगेश्वरीतील पंत फाउंडेशन येथे पार पडलेल्या या सोहळ्यात शेकडोंच्या संख्येने पोलीस अधिकारी वर्गाने उपस्थित राहून माने यांना भावपूर्ण निरोप दिला. कर्तव्याचा आदर्श ठरलेले, लोकांच्या मनात घर करणारे सहाय्यक उपनिरीक्षक मधुकर माने यांना Bharat चोवीस तासचे संपादक संदीप कसालकर तसेच संपूर्ण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. पुढील आयुष्य आनंद, समाधान आणि आरोग्याने भरलेलं जावो.